कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदयलाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो कांदा बाजार भावा होय मित्रांनो कांदा बाजार भावा बाबतीत एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आपली झोप उडणार आहे होय मित्रांनो आता ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात होणार आहे या ठिकाणी विलक्षण आणि प्रचंड बदल मग एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे आपल्याला विलक्षण व प्रचंड बदल मग या बदलामध्ये अखेर एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार जर हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल जर या महत्वाच्या प्रश्नाचं तुम्हाला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा मला आजवर एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात शेअर करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की मायबाप कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो आपल्यापर्यंत फार मेहनतीनं मी व्हिडिओ निर्माण करून पोहोचवत असतो ही माहिती पोहोचवत असतो आणि म्हणून माझी ही असणारी अहोरात्र मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं ज्याच्यामुळे आपल्याला येणारा व्हिडिओ या ठिकाणी अचूक माहितीसह सातत्यानं मिळतच राहतो पण त्याचबरोबर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आमच्या सारख्या सामान्य व्यक्तिमत्वांना एक ऊर्जा मिळते एक शाबासकीची थाप प्रोत्साहन मिळत असते म्हणून चॅनल सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्वाची हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि ही अपडेट आली आहे कांदा बाजार भावाबाबतीत होय मित्रांनो कांदा बाजार भावाबाबतीत एक अशी अपडेट आली की ज्याच्यामुळे आता सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधवाची या ठिकाणी झोपच उडणार आहे कारण एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे विलक्षण व प्रचंड बदल मग एक ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात जो विलक्षण आणि प्रचंड बदल होणार आहे तर या बदलामुळे अखेर एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढणार किंवा घटणार चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं यथोचित उत्तर तर बघा मित्रांनो एक ऑगस्ट नंतर काय घडणार आहे हे प्रथम तुम्हाला समजावून सांगतो तर बघा मित्रांनो ही जी घडामोड घडणार आहे तर ही घडामोड घडणार आहे जागतिक बाजारात होय मित्रांनो एक ऑगस्ट नंतर जागतिक बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो स्वस्ताचा कांदा चीन आणि पाकिस्तान या दोन देशातून मोठ्या प्रमाणात येत आहे तर तुम्हाला सांगतो एक ऑगस्ट नंतर पासला सुद्धा स्टॉक संपत आलाय आणि पाकिस्तान पाशी असणारा सुद्धा स्टॉक निश्चांकी स्तरावरती आहे आणि याच्यामुळं आपल्याला एक ऑगस्ट नंतर जागतिक बाजारात कांद्याची विक्री कमी होताना दिसणार आहे ज्याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात तुलनात्मक दृष्टीनं गॅप निर्माण होणार आता तुम्ही म्हणाल आंतरराष्ट्रीय बाजाराशी आपला काय सहसंबंध आहे तुम्हाला समजावून सांगतो की आजच्या कंडिशनला चीनचा कांदा हा एकशे ऐंशी ते एकशे नव्वद डॉलर प्रतिटनांच्या आसपास आहे तिथं पाकिस्तानचा दोनशे वीस ते दोनशे तीस ती ती डॉलर टन तर भारतीय कांदा दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी डॉलर टन आहे तर याच्यामुळं कसं आहे की सामान्य ग्राहक विचार करतो की जो स्वस्ताचा कांदा, तो हाँ, कांदा, कांदा, कांदा आहे तोच खरेदी करणार हां या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवा की भारताचा कांदा चवीला सर्वात उत्तम आहे भारताचा कांदा साईजला जबरदस्त आहे आणि भारताचा कांदा सहजासहजी लवकर खराब होत नाही म्हणजे टिकाऊक्षम आहे पण तात्काळ वेळ भागवण्यासाठी चीन आणि पाकिस्तानचा कांदा फार स्वस्त मिळत होता म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात त्याला रेटमुळं पसंती दिल्या जात होती पण आजच्या कंडिशनला बघितलं तर यांचा स्टॉक एक ऑगस्टनंतर कमी होणार आणि यांचा असणारा शिल्लक साठा संपत गेला तर भारताला आगेनपीचे कोणीच या ठिकाणी जे आहे तर कॉम्पिटिशनमध्ये असणार नाही आणि याचा फायदा कुठंतरी एक ऑगस्ट नंतर होणार यामुळे कांदा बाजारभावात विलक्षण बदल एक ऑगस्ट नंतर दिसणार जर याच्याबरोबर बांगलादेशची कांदा खरेदी मोदी सरकारची कांदा खरेदी आणि त्याचबरोबर आणखीन काही अनुकूल घडामोडी घडल्या तर तुम्हाला सांगतो ऑगस्ट महिन्याचा शेवट कांदा बाजारभावाला तीन हजाराच्या वर घेऊन जाणार आणि मग आपल्याला सप्टेंबरचा महिना पाच हजाराचा भावसुद्धा या ठिकाणी मिळवून देऊ शकतो म्हणून हवालदिल कांदा उत्पादक कास्तकार बांधवानो तुमची झोप उडवणारी ही अपडेट आहे एक ऑगस्ट ऑगस्टनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात प्रचंड तेजीची सुरुवात होताना आता दिसू शकते अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार करत असाल तर एकच तुम्हाला सल्ला देतो की सध्या चोवीस कॅरेटचं हे सोनं पितळच्या भावात विक्री करू नका यामुळे फक्त एक दीड महिन्यासाठी तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकते जर हे नुकसान आपल्याला या ठिकाणी टाळायचं असेल तर एकच विनंती आपल्यासारख्या कांदा उत्पादक कार बांधून करतो की ऑगस्ट महिन्यात जेव्हा कांदा बाजारभाव तीन हजाराला क्रॉस करतील तेव्हा कांदा विक्री करा आणि तिथून पुढे टप्प्या टप्प्यानं कांदा विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा शंभर टक्के होईल या ठिकाणी फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपण आवडला आहे त्यामुळे लाईक करा कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत करा व चॅनल करून जरूर नोटिफिकेशन बेल ला करा या ठिकाणी तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयलाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ शेती मित्र या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधवाचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपला मित्र उदयलाल व्यक्त करतो आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनापासून खूप खूप खुँ आभार